तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे साडी घालून Fart कसं करायचं. तर जर तुमच्याकडे पाहुणे आले मग तुम्ही असं बसवणार त्यांना, मग आपण पण असं बसलो व्यवस्थित. तर Fart हे दोन प्रकारचे असतात. पहिला Fart म्हणजे मोठ्याने आवाज करणे, त्याच्यामध्ये वास येण्याची शक्यता नसते. पण जर तुम्ही ठुसाकला तर तुम्ही एक काम करायचं, पाहुण्यांना सांगायचं मी तुम्हाला चहा आणते. तर जर तुम्ही ठुसाकला तिथे जर पळून जाण्याची शक्यता असते, त्यामुळे पाहुण्यांना सांगा मी चहा बनवून आणते तुमच्यासाठी. तर काय करा, पाहुण्यांशी बोलता बोलता लगेच ठुसका मारा, बघ, ठुसका मारा आणि असा भुतडा बांधा खाली, जेणेकरून वास कुठल्या छिद्रातून बाहेर नाही येणार. मग त्याच्यानंतर तुम्ही असं जावा. जर पाहुण्याने विचारलं तर तुम्ही असं का करताय, तर त्यांना बोला माझ्या पायात साडी अडकते, त्याच्यामुळे मी अशी जाते. असं जावा, असं असं आणि असं असं जाऊन तिकडे जाऊन असं सोडा आणि तिकडेच वाऱ्याला असं असं करा, जेणेकरून तिकडे वास जाईल आणि तिकडे जाऊन मग एअर परफ्यूम मारा. मग त्याच्याने मग पाहुणे पण पळणार नाहीत आणि आपला ठुसूक पण सुटून जाईल.